सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. गुरुविषयी थोडंसं आज बोलतोय मी. मागच्या भागामध्ये गुरुचं राशांतर मेष, वृषभ आणि मिथुनसाठी कसं असेल हे सांगितलं होतं. आज थोडी गुरु या ग्रहाची माहिती घेऊ. असे उत्तम फळं देणाराच, धार्मिक कार्यात सहभाग घेणारा, जीवनाच्या शुभ घटनांचा कारक असा आहे गुरु. एका राशीत तेरा महिने राहतो. तेरा महिन्याच्या कालावधीमध्ये जीवनामध्ये पुष्कळस मानसिक बदल, मानसिकते बदल मध्ये बदलही गुरु करतो. शुभ कार्यांना चालना देतो, अडलेली शुभ कार्य मार्गी लावतो, अडथळे दूर करतो. गुरुची तशी फळं हे साधारणपणे मला असं वाटतं की शुभच मानली जातात. चौथा, आठवा, बारा गुरु बास गुरु थोडासा त्रासदायक असतो, पण बाकी तशी गुरुची इतर गोचर भ्रमणही त्रासदायक असतात, फलदायीच असतात, त्रासदायक नसतात, उत्तमच मानली जातात. कर्करास, कर्क राशीसाठी गुरु बारावा, सिंहेसाठी अकरावा आणि कन्येसाठी दहावा होतोय. गुरु बारावा झाल्यानंतर थोडंसं विरक्तीचे वेध लागतात असं म्हणण्यापेक्षा सांसारिक जीवनामध्ये रम न रमणारा भाग हा गुरु बारावा म्हणू शकतो आपण. थोडी अस्वस्थता, मानसिक तास त्रास अकारण गुरु बारावा झाल्यानंतर होऊ शकतो. सोडून देऊन निघून जावं कुठेतरी असं वाटतं. पत्रिकेतल्या बाराव्या स्थानामध्ये जर गुरु असेल तर अशा व्यक्तींना संन्यास वृत्तीची आवड निर्माण होते, वेध लागतात. गुरु बारावा झाल्यानंतर अकारण मानसिक त्रास करून घेऊ नका, हा एकमेव सल्ला फक्त दिन कर्क राशीसाठी उत्तम आहे. कारण शनी नववा होतोय, गुरु बारावा होतोय, नाविन्याची सुरुवात असेल, नवीन सुरुवात होईल, पण कारण नसताना मानसिक त्रास करून घेऊ नका. कर्क राशीसाठी हा सल्ला. सिंहासाठी अडीचकीमध्ये दिलासा असंच मी म्हणेन, कारण गुरु अकरावा आहे, काही दिलासा हा गुरु नक्की देईल. कन्यासाठी गुरु दहावा होतोय, व्यवसायामध्ये थोडीशी प्रगती होऊ शकते. एखादा नवीन व्यवसाय सुरू करण्याचे विचार नक्की मनात येऊ शकतात कन्येच्या. त्यामुळे कन्या आणि सिंह या दोन राशींसाठी हे गुरुचं भ्रमण, गोचर भ्रमण उत्तम आहे. कर्क राशीच्या लोकांनी थोडीशी काळजी आणि थोडेसे गुरुचे उपाय केलेत तर हे गुरुचं गोचर भ्रमण नक्की चांगलं जाईल. तुर्तास इतकं, धन्यवाद.